हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळ सकाळ व्हिडिओ बनवते, कारण की मी जे Meeshoवरनं प्रोडक्ट मागवलं होतं ते ब्रोकन म्हणजे तुटलेलं आहे. हे बघू शकता, तुटलं आहेत. मी ना फ्रीजमध्ये स्टोरेज करण्यासाठी छोटे छोटे डब्बे मागवले होते भाज्या वगैरे ठेवण्यासाठी. दिवाळीच्या आधी मागवल्या, पण मी चेक नव्हतं केलं. तर सो माझीच गलती आहे, कारण मी चेक केलं असतं तर हे रिटर्न झालं असतं आणि मला नवीन भेटलं असतं. तर हे असे छोटे छोटे मी भाज्यांसाठी स्टोरेज डबे मागवले, त्याच्यात मी ठेवलेत. छान आहेत, डब्यांची क्वालिटी चांगली आहे, पण मी पाहिलंच नाही ना, तेव्हा चेक नाही केलं आणि आत्ता ठेवत होते सगळं क्लीन वगैरे करून. असे एक मिनटं बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. असे डबे आहेत, त्याच्यामध्ये मी वांगे वगैरे ठेवले. ते भाज्या होत्या घरात एक दोन, जास्त नाही मी आणत, कारण की जास्त भाज्या असेल तर माझ्याकडनं होत नाहीत बनवून. तर डबे चांगले आहेत. ह्या डब्याच्या खाली ही अशी जाळी ठेवतात. हे बघा, इथं ठेवले मी जाळी. वांग्याच्या खाली अशी जाळी आहे, ती जाळी तुटलेली निघली. बाकी डबे चांगले आहेत. ही अशी कुठे तुटली, एक मिनटं दाखवते. ही अशी तुटले ह्याचे, ह्या दोन डब्यांची. पण आता काही उपयोग नाही, कारण खूप दिवस झालं मी हे मागवलं होतं आणि आता हे काही रिटर्न होणार नाही, तर मला असेच यूज करावं लागणार आहे. तर प्लीज काय तुम्ही जर ऑर्डर केलं आणि ते आलं तर तेव्हाच चेक करायचं, नाही तर हे माझ्यासारखं होणार. रिटर्न करू शकत नाही आपण. खूप लेट आता झालं ह्याला 15 दिवस मागून, नाही 15-16 दिवस झाले असतील. तर हे असंच यूज करून, बाकी डब्बे तर छान आहेत. हे बघा, मस्त बसतात सगळं. ते पिशव्या पिशव्या खूप दिसत होत्या माझ्या फ्रीजमध्ये सगळ्या भाज्यांच्या. तर हे डबे जरा व्यवस्थित दिसायला लागले जरा ठेवले तर फ्रीजमध्ये. तर बाकी प्रोडक्ट चांगला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे माझ्यासारखी गलती तुम्ही करू नका. <laughs> तर बाय बाय मित्रांनो. चला मी कामं करते आता, भाज्या वगैरे ठेवल्यात, फटाफट स्वयंपाक बनवते. Bye bye, good day.